जमलेल्या माझ्या आदरणीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मला एकच प्रश्न बोलतो पडतो की या सत या सत्ताधाऱ्यांचे शिक्षक कोण आहेत जे एवढे खोटारडे विद्यार्थी तयार झाले? म्हणजे ज्या शिक्षकांनी असले विद्यार्थी तयार केले त्या शिक्षकांना आता ते बिचारे रिटायर झाले असतील, त्या शिक्षकांना रडू येत असेल घरी की असले खोटारडे विद्यार्थी आम्ही कसे काय तयार केले. कारण का शिक्षक एक असा वर्ग आहे, गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु साक्षात परमेश्वर असतो. आता त्या गुरुशी खोटे बोलणारे हे महागुरु. या इलेक्शनसाठी ते इतकं खोटं बोलले, इतकं खोटं बोलले, काय विचारता सोय नाही. तुम्हाला देणार देणार ना, काढला जी आर, पैसे कोण देणार त्यांचा बा? हे सगळ्यांना हलक्यात घ्यायचं, सगळ्यांना हलक्यात घ्यायचं, कोणाला गांभीर्याने घ्यायचंच नाही. काय करणार आहेत शिक्षक? काय करणार आहेत शिक्षक? जशी पिढी घडवू शकतात तशी पिढी पेटवू शकतात. कारण का प्रत्येक जण आयुष्यभर एक विद्यार्थीच असतो. मी जरी आज साठीला आलो असलो तरी मी विद्यार्थीच शिकतच असतो. त्यामुळे खोटारड्यांना धडा शिकवल्याशिवाय आता शांत बसायचं नाही. आता काहीतरी तुम्हाला काल कोणीतरी सांगून गेलेलं की अकरा ते बारा बैठक लावतो, त्यांच्या त्यांना बैठक लावावीच लागेल. पण एक लक्षात ठेवा, आश्वासनावर विश्वास ठेवू नका. हे खोटारडे आहेत, खोटारडे. जर जी आर काढून ते पैसे देऊ शकत नाही तर आश्वासन देऊन ते परत तुम्हाला घरी पाठवतील. तुम्ही तुम्ही कॉन्ट्रॅक्टरकडनं घेताना रोकड घेता ना, तेव्हा देता का? आधी घेता ना खिशात आणि मग देताना वर्क ऑर्डर. तसं शिक्षकांच्या हातात पहिलं द्या, त्यांच्या मागण्या पूर्ण करा. आणि पोलिसांनाही सांगून जातो, ते लाठी काठी दमदाटी करू नका.
आज एक रोहित बसला होत्या, वेळ आली तर आम्ही सगळे इथे यांच्यामध्ये येऊन बसू. आज पितृतुल्य भीष्म पितामह या महाराष्ट्रातल्या प्रत्येक दुःखाची जाणीव असलेले लोकनेते माननीय शरद पवार साहेब आपल्याला भेटून गेले आहेत. ते एक ऊर्जा स्तोत्र आहे, ऊर्जा स्तोत्र. आज ते आले ना, ही लढाई अजून पेटेल. आणि त्यामुळे अजिबात काळजी करू नका. बंटी पाटील आहे, विजय वडेट्टीवार आहेत, आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर आहोत. थोड्याच वेळात माजी मुख्यमंत्री शिवसेना प्रमुख माननीय उद्धव ठाकरे साहेब सुद्धा आपली भेट घ्यायला येत आहेत. शिक्षकांना वाऱ्यावर सोडणार नाही हा तुम्हाला शब्द देतो. मी यांनाही विनंती करेन की आपणही बोला आणि बारा वाजता आपण बरोबर सभागृहात पोहोचू, सभागृहाचा मुद्दा मांडू आणि हा आणि ह्या सरकारच्या खोटारडेपणाबद्दल सभागृहात आपला आवाज उठवू. आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत हा शब्द तुम्हाला देतो. मी घोषणा देईन, हम सब हम सब, हा हात उंचवा, सगळ्यांनी हात उंचवा. हम सब हम सब हम सब, इन्कलाब इन्कलाब इन्कलाब. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
या ठिकाणी विरोधी पक्षनेते दोन्हीही विधान परिषद आणि विधानसभेचे मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत, वडेट्टीवार साहेब आणि बंटी साहेब. माझी सर बसा एक दोन मिनिटं. माझी बंटी साहेब माझी विनंती आहे वडेट्टीवार साहेब आपल्याला की या आमच्या प्रश्नासंदर्भात चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णय झाला त्याची तरतूद केली नाही आणि गेली दहा महिने झालं आमचा शिक्षक रस्त्यावरती आहे. आपल्या दोघेही मान्यवरांना विनंती आहे दोघांनाही की दोन्ही सभागृह तुमच्या आवाजानं बंद पडली पाहिजेत. आज हा आमचा एकच प्रश्न गाजला पाहिजे की तरतूद व्हायला पाहिजे. यासाठी विधान परिषद आणि विधानसभा हे दोन्हीही बंद पाडण्याचं काम आपण करावं असं विनंती करतो आणि बंटी साहेबांना विनंती करतो मार्गदर्शन करावं.
आजच्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी काँग्रेस पक्ष म्हणून विजय वडेट्टीवारजी, मी असो, आम्ही सगळे या ठिकाणी उपस्थित आहोत. काल जयंत आसगावकर असतील, अभिजित वंजारे असतील, सगळे आमदार इथं उपस्थित राहून आपल्याला पाठिंबा दिला. रोहित पवार इथं मुक्कामाला या ठिकाणी आपल्या बरोबर आहेत. हे सांगण्यामागचं कारण एवढं की महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळे ताकदीनं तुमच्या बरोबर आहोत, हे एक ग्वाही देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आज राज्यात ऑक्टोबरमध्ये जी आर झाला, निवडणुका तोंडावर होत्या, निवडणुकीच्या तोंडावर या ठिकाणी पानं पुसण्याचं काम या सगळ्या मंडळींनी प्रामुख्याने केलं. परंतु मार्चचं बजेट झाल्यानंतर किमान या बजेटमध्ये या सगळ्या गोष्टीला चालना मिळेल, गती मिळेल अशी आम्हाला अपेक्षा होती. परंतु दुर्दैवानं आता पन्नास हजार कोटीच्या पुरवण्या झाल्या, साडेनऊ लाख कोटी कर्ज झालं. मग हा निर्णयाची अंमलबजावणी करायला तुमचे हात बांधलेत का, असा प्रश्न आमचा सरकारला त्या ठिकाणी आहे. तुमचे हात बांधलेत का? एका बाजूला या महाराष्ट्रामध्ये शहाऐंशी हजार कोटीचा शक्तीपीठ गरज नसलेला तुम्ही करता, दुसऱ्या बाजूला आमच्या हक्काचे पैसे द्यायला मात्र तुमचे या ठिकाणी ना असते. आणि म्हणून याचा जेवढा निषेध करावा तेवढा निषेध आम्ही करणार आहोत. आम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला सगळ्यांना ताकद देण्यासाठी मग प्रचलितचं धोरण असू दे, टप्पा अनुदानाचा विषय असू दे, हे सगळे विषय मार्गी लागले पाहिजेत. ही आमची महाविकास काँग्रेस पक्ष म्हणून आमची भूमिका या ठिकाणी आहे. आणि म्हणून या आंदोलनाला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. सातत्यानं हा प्रश्न पुढे घेऊन जाण्याची भूमिका आमची असणार आहे. सभागृहात काय करायचं, कशा पद्धतीने करायचं, हे धोरण आम्ही आता गेल्या गेल्यावर या ठिकाणी ठरवू. परंतु मगाशी म्हटल्याप्रमाणे जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आमचं ठरलंय हलायचं नाही. आमचं ठरलंय, आमचं ठरलंय. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर विजय वडेट्टीवार साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील.
आर पारची लढाई करण्यासाठी आलेल्या माझ्या सर्व शिक्षक बांधवांनो, भगिनीनो आणि मित्रांनो, आजच्या या तुमच्या मागणीला, आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आमचे सहकारी बंटी पाटील आणि कालपासून तुमच्या सोबत या आंदोलनामध्ये सहभागी झालेले रोहित दादा पवार आणि उपस्थित सर्व बांधवांनो, एक पवार आणि दुसरा वार, दोनों का वार कर देंगे इनको आर पार.
जी सत्तेमध्ये येण्यासाठी जो खोटारडापणा केला, अनेकांची फसवणूक केली. खर तर उद्या गुरुपौर्णिमा, गुरुर्देव गुरुर ब्रह्मा, आम्ही मानतो गुरुला ब्रह्माच्या स्थानी मानतो आणि त्या गुरुला बेरोजगार करण्याचं पाप या महायुती सरकारमधील देवेंद्र फडणवीस आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी केलेला आहे. या गुरुचा शाप यांना लागेल आणि यांना त्याचे पाप भोगावं लागेल. अरे ज्यांच्या तुम्ही शिक्षक आहात, आम्हाला माहित आहे, आम्ही ग्रामीण भागातून आलो, तुमच्या डोक्यात जर एकदा घुसला ना तर यांचा आरपारच करून टाकणार तुम्ही. कारण दो शिक्षकांना शिक्षणाबरोबर गावातील राजकीय परिस्थितीचा सगळ्यात ज्ञान कोणाला असतं तर ते शिक्षकाला असतं. त्यामुळे तुम्ही तुमच्या हक्कामध्ये जो कोणी आडवा येईल त्याला आडवं करण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे आणि हा हिसका दाखवण्यासाठी तुम्ही आलात. खोटं बोलताय. चोवीस ऑक्टोबरला दोन हजार चोवीस ला तुम्ही जी आर काढला, चौदा ऑक्टोबरला दोन हजार चोवीस ला पुरवणीमध्ये सत्तावन्न हजारच्या कोटीच्या पुरवणीमध्ये तुमच्यासाठी तरतूद केली गेली अकराशे कोटी रुपयाची. अरे आम्ही पण सरकारमध्ये होतो. दर वर्षाला जे टप्प्याने दर वर्षाला न मागता टप्प्यात आम्ही तुम्हाला त्या टप्प्याप्रमाणे ती तो वेतन दिला जात होता आणि वीस टक्के चाळीस टक्के मागायची गरज नव्हती. आता यांच्या इच्छेनुसार दिला जाईल. म्हणजे पैसे तिजोरी खाली कराल. महाराष्ट्राची तिजोरी लुटून खाण्यासाठी पैसा आहे, पण टप्प्या टप्प्याने अनुदान देण्यासाठी तुम्ही यांच्या यांच्या मनात येईल, पैसे येतील त्यावेळेस हे देतील. मग पन्नास हजार कोटी रुपयाची तरतूद कशासाठी केलंय? आमच्याकडे म्हण आहे का हे म्हशी बोडवायसाठी केलं? हजामत करायचं हे पन्नास हजार कोटी रुपये. जर यातील वीस हजार कोटी रुपये समृद्धीसाठी जात असतील किंवा आपल्या शक्तीपीठासाठी जात असतील तर शक्तीपीठासाठी सत्याऐंशी हजार कोटी रुपयाचा रस्ता तुम्ही बांधणार कशासाठी? काल परवा गडकरी साहेब खाजगीत बोलताना म्हणाले की हा रस्ता पस्तीस हजार कोटीमध्ये होईल, त्याला सत्याऐंशी हजार कोटी रुपये माझ्याकडे द्या म्हणले ते. काय बोलले? माझ्याकडे हा रस्ता द्या, पस्तीस हजार कोटीमध्ये करून देतो.
आणि यांनी त्याच रस्त्यासाठी सत्याऐंशी हजार कोटी रुपये त्या रस्त्यासाठी तरतूद केली. म्हणजे हा पैसा कुठे जाणार आहे? हा पैसा कुठे जाईल? अरे महाराष्ट्र लुटून खाण्यासाठी हे महाराष्ट्राचे भस्मासूर बसले आहेत या खुर्चीवर. काय झालं? तुम्ही तुम्ही पण त्यामध्ये तुम्हालाही वाटलं जी आर काढला तरतूद केली, द्या दाबून मत, पण हे लबाड आहेत हे तुम्हाला आता कळलं. इतकी वर्ष झाली आम्ही परमनंट करतो, हे कंत्राटी करतात. काँग्रेसच्या काळामध्ये, महायुतीच्या आपल्या महाविकास आघाडी, राष्ट्रवादीच्या काळामध्ये हे कंत्राटी पद्धत आली होती काय? ठेकेदारी पद्धत आणली होती काय? हे ठेकेदारी पद्धत आणलीत. महाविकास आघाडीचं सरकार होतं, आम्ही परमनंट नोकरी देत होतो आणि हे भिकारडे हे भिकारडे ठेकेदारीवर देतात. ठेकेदारांना पोचण्यासाठी दहा कंपन्यापैकी अकरा कंपन्या आता काम करतायत. अकराच्या अकराही कंपन्या सत्ताधाऱ्यांच्या कंपन्या आहेत. या कंत्राटीमध्ये, ठेकेदारीमध्ये आणि बावीस हजार पगार दाखवतात आणि दहा हजार त्या त्या बिचाऱ्याच्या हातात देतात. बारा हजार रुपये लुटून खातायत. इतकं नालायक नतभ्रष्ट सरकार महाराष्ट्रामध्ये कधी होणार नाही हे तुम्हाला विचार करावा लागेल. अहो चीड येते बघा, राजकारण विषय नाही, आम्ही इथे राजकारण करायसाठी आलो नाही. अरे जे ठरलं होतं ते जे तुम्ही तुम्ही दिला होता, ठरवून दिला होता, किती बेमानी. तुम्ही सत्तेमध्ये येण्यासाठी सगळ्यांची बोळवण केली, तुम्ही शेतकऱ्यांना बोळवण केली आणि आमच्या गुरुलाही बोळवण केली. आता यांचे हा तुम्ही ज्या वेळेस हा समुदाय आला, आता हे हलायला लागले. जरा दम धरा, हा पाणी जसा जोरानं पडतो ना, तेही तुम्ही थोडासा जरा डोक्यावर येऊ द्या. यांची डोकी ठिकाणावर आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जर थोडे दम धरलात तर यांना तो निर्णय घ्यावा लागेल आणि तो पैसा द्यावा लागेल, ज्याप्रमाणे जी आर काढला त्याप्रमाणे. खर तर रोहित दादांनी काल तुम्हाला पाठिंबा देत असताना पवार साहेब येऊन गेले, आता उद्धव साहेब येतील महाविकास आघाडी म्हणून. आता गेल्या गेल्या सभागृहामध्ये हा विषय आम्ही मांडू, हे आता गेल्या गेल्या मांडू विषय. आणि आजच आजच तरतूद.